काय नाव आहे काकू तुमचं?
कुसुम चौधरी.
आणि कुठून आल्यात तुम्ही?
अं, जळगाव कोटेनगर.
खोटेनगरवरून. आणि हे कास्य थेरपी, थाळीची थेरपी कधीपासून घेताय तुम्ही?
एक महिन्यापासून ते.
ओके. काय काय फरक जाणवला तुम्हाला त्याच्यामुळे?
मला फरक म्हणजे त्या पायाच्या नसा ज्या आहेत त्या मोकळ्या झाल्या आणि पाय हलके झाल्यामुळे पूर्ण शरीर हलकं लागतं.
हां. ओके.
खूप फरक आहे मला.
हां हां. आणि अजून काय काय औषधं वगैरे वापरतायत तुम्ही Urja Healthcare ची?
हो, मी आयुर्- आयुर्वेदिक औषधी वापरते वापरते.
कधीपासून वापरताय तरी साधारणतः?
सहा सात महिन्यापासून वापरते मी, पण मला भरपूर फरक आहे.
ओके. आणि काय काय त्रास होता आणि काय त्रास कमी झाला आहे तुमचा?
मला आमवात खूप वाढलेला होता माझा वाताचा प्रकार.
हां.
आणि उष्णता, चरबी पुन्हा नॉर्मल झाली मी.
हां. ओके. मग बाकी लोकांना काय सल्ला देणार तुम्ही?
बाकी लोकांना सल्ला देणार, दवाखान्यात एवढे पैसे अं, जातात ना एम डी डॉक्टरकडे, तरी हे अं, तीन महिन्याची जरी औषधी खाल्ली त्यांनी कंटिन्यू तरी त्यांना म्हणजे त्यांचं पैसे वसूल होतील.
हां. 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 ओके. आता तुम्हाला इथे काय काय सर्व्हिस फ्री दिली जाते?
इथं थेरपी सर्व पूर्ण थेरपी फ्री आहे.
ओके. चालेल, thank you.